स्वर्गीय राजेश पांडुरंगजी पिसे यांनी संपादक पद स्थापन केल्यानंतर आज त्यांच्या या पुस्तकाच्या तीनशे सदतीसावा हे मॅगझिन आहे, तीनशे सदतीसावं. समाज म्हटलं तर पुष्कळ महासागरासारखा आहे. एक खासदार निवडून येऊ शकते नागपुरातून आणि जिकडे तिकडे लाखो लोक संख्येने समाजाची लोकसंख्या आहे. पण
ET News Network हर पल आपके साथ, बने रहिए आखिरी तक।
ते असं म्हणतात ना की ख्वाब कुछ ऐसे हो, ख्वाब कुछ ऐसे हो जिंदगी नूर बन जाए, ख्वाब कुछ ऐसे हो जिंदगी नूर बन जाए, कोशिश कुछ ऐसी हो, कोशिश कुछ ऐसी हो कि मुश्किलें भी दूर हो जाए, कोशिश कुछ ऐसी हो कि मुश्किलें भी दूर हो जाए, और मेहनत कुछ ऐसी हो, मेहनत कुछ ऐसी हो कि खुदा भी देने को मजबूर हो जाए, मजबूर हो जाए, मजबूर हो जाए.
ET News Network हर पल आपके साथ, बने रहिए आखिरी तक।
आजचा हा कार्यक्रम म्हणजे वर-वधू परिचय संमेलनच आपण आयोजित केला होता, पण सविता मॅडम यांनी फोन करून म्हणजे मला सांगितलं की नाही मॅडम, या कार्यक्रमामध्ये आपल्याला तुम्हाला पण थोडा सन्मान करायचा आहे. तर मी म्हटलं सन्मानासाठी मी हे कार्य करत नाही, जे काही आपलं कार्य आहे राजेशजी पिसे यांनी जे कार्य करून ठेवलेलं आहे त्यांना मी त्यांना मी मार्गक्रमण केलेलं आहे.
ET News Network हर पल आपके साथ, बने रहिए आखिरी तक।
स्वागतम मान्यवर हो स्वागतम आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. हर्षभराने सप्तसुराने करीतो हे नमन, हर्षभराने सप्तसुराने करीतो हे नमन. आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम.
ET News Network हर पल आपके साथ, बने रहिए आखिरी तक।
कर्मयोगी समाजरत्न स्वर्गीय राजेश पांडुरंगजी पिसे स्मृती प्रित्यर्थ तेली समाज वर-वधू परिचय संमेलन विदर्भ हिंदी साहित्य संमेलनाच्या सभागृहात नुकतेच पार पडले. या संमेलनाला महाराष्ट्रातील उपवर वधूंनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी त्यांचे पालकही मोठ्या संख्येने हजर होते. या कार्यक्रमाचे आयोजन श्रीमती संगीता राजेश पिसे यांनी केले होते. सर्वप्रथम कर्मयोगी समाजरत्न स्वर्गीय राजेश पिसे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलनानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली.
कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मोटिवेटर वक्ता सुरेश गणराज, मनीषा कर्डिले, नाशिक नर्सिंग कॉलेजच्या संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सविता भावरकर, अशोक खंते नागपूर, ज्ञानेश्वर चंदनखेडे वरोरा आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान जवाहर विद्यार्थी गृहाचे कार्यकारिणी सदस्य लोकनाथ भुरे यांनी भूषविले. यावेळी श्रमिक जीवन बहुउद्देशीय शिक्षण संस्था आंजी मोठी, जिल्हा वर्धा अंतर्गत श्रमस्फल नर्सिंग स्कूलच्या वतीने अध्यक्ष संस्थापिका डॉक्टर सविता प्रवीण भावरकर यांच्या वतीने तेली समाजभूषण कर्तृत्वान आदर्श महिला स्नेही पुकारच्या संयोजिका तसेच संपादिका श्रीमती संगीता राजेश पिसे यांचा शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन संगीता पिसे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विजय बडवाईक, रितेश देशमुख, माधुरी पडोळे, कल्पना भुरे, विनायक समरीत आदींनी अथक परिश्रम घेतले.
ET news network हर पल आपके साथ, बने रहिए आखिरी तक।
आपण एका स्त्रीने एका स्त्रियांचा एक सत्कार करावा असा हा एक दुर्मिळ योग आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. जेव्हा एक आणि एक आपण म्हणतो की एक आणि एक किती होते, दोन होते, परंतु जेव्हा एक आणि एक जर एकावर एक केलं तर होते अकरा, आणि अकराची अशी दुर्मिळ शक्ती आपल्यासमोर इथे बसलेली आहे. त्यामुळे मी त्यांचं सर्वप्रथम हार्दिक अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर आपलं सुद्धा हार्दिक अभिनंदन करतो. हार्दिक अभिनंदन यासाठी करतो आहे की आज आपली मानसिकता या वधूवर परिचय मेळाव्यामध्ये आणि सत्कार सत्कार करण्यासाठी उपस्थित झालेली आहे, म्हणून मी आपलं हार्दिक अभिनंदन केलं. असं असतं की एक पाऊल पुढे पडलं की दहा पावले आपोआप पुढे पडतात आणि आज आपली जागृती झालेली आहे वधूवर परिचय मेळाव्यात यायची. मगाशी बोलताना बरेच वक्ते बरेच जणांनी बरेच काही सांगितलेलं आहे वधूवर मेळाव्यात, परंतु माझ्या असं लक्षात आलं की मॅडम जेव्हा डॉक्टर सविताजींनी म्हटलं की हा वधूवर परिचय मेळावा म्हणजे काय, त्यांनी म्हटलं की जसं आपल्याला लग्न करायचं असते तर लग्न कोण ठरवते, वय ठरवते आपलं, म्हणजे वयात आलो म्हणून आपण लग्न करतो, परंतु आपल्याला आपलं मन ठरवते की आपल्या आयुष्यात कोण यायला पाहिजे. हे ज्याला जमलं तर त्याचं आयुष्य चांगलं जाते. आणि इथे सर्वात महत्त्वाचं, इथे संख्येने पालकवर्ग जास्त आहे आणि याच पालकवर्गांपेक्षा पुढच्या वेळेस वधूवर, त्याला आपण वधूवर म्हणतो, त्यांनी इथे वधूवर राहिलेले पाहिजे उपस्थित जास्तीत जास्त संख्येने. त्यांची संख्या इथे जास्त असते तर अधिक जास्त मजा आलेली असते आपल्याला, कारण प्रत्यक्षात पाहणं प्रत्यक्षात पाहणं, परिचय होणं, पुढे त्यांचा संपर्क वाढणं, यातून आपल्याला त्यांचा स्वभाव कळतो आपल्याला, आणि त्या स्वभावातून एकमेकांचं आकर्षण वाढते आणि एकमेकांचं आकर्षण वाढलं की एकमेकांचा स्वभाव कळला की थोडं त्यांच्या जवळीकपणा समोर जातो आणि त्याचं रूपांतर मग वधूवर परिचयाच्या माध्यमातून आपल्या लग्नामध्ये होत असते. आणि म्हणून यावेळी मी आपल्याला आव्हान करतो तेली समाज वधूवर परिचय मेळाव्याच्या निमित्ताने आणि सत्कार मूर्तीच्या झालेल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने यापुढे जिथे कुठे या मॅडम संगीता मॅडम आणि मॅडम स डॉक्टर सविताजी ही दोन शक्ती, जशी नवदुर्गेची शक्ती ज्या सरांनी म्हटलं, ही नवदुर्गेची शक्ती ही जेव्हा एकत्रित आलेली आहे त्यावेळेस हे पूर्ण या समाजाला एका मोठ्या स्तरावर नेणार आहे, यात काही शंका नाही. कारण
E T news network हर पल आपके साथ, बने रहिए आखिरी तक।
सर्वात पहिलं वर-वधू परिचय मेळाव्याचे मासिक निघालं असेल तर ते म्हणजे स्नेही पुकार. स्नेही पुकार हे मासिक त्याचे संपादक श्री पांडुरंगजी पिसे साहेब होते. तेव्हा ते मॅगझिन ब्लॅक अँड व्हाईटमध्ये निघायचे. ते भंडारा, साकोली, तुमसर, वर्धा वाटेल त्या गावामध्ये आपल्या मोटरसायकलने स्नेही पुकार या मासिकाचा प्रचार आणि प्रसार करायचे आणि लोक त्यांना काय काय म्हणायचे. बंधूंनो, पांडुरंगजी पिसे यांना लोकांनी इथपर्यंत म्हटलं की पांडुरंग पिसेचं घर हे पैसे मागून चालते, परंतु त्यांनी तेली समाजाच्या चळवळीमध्ये या स्नेही पुकाराच्या माध्यमातून या कामामध्ये लाग सतत कार्य करत असल्यामुळे त्यांनी आपला एक मुलगासुद्धा गमावला. इतकंच नव्हे तर त्यांच्या खांद्याला खांदा देऊन त्यांचे सुपुत्र स्वर्गीय राजेश पांडुरंगजी पिसे यांनी संपादक पद स्थापन केल्यानंतर आज त्यांच्या या पुस्तकाच्या तीनशे सदतीसावा हे मॅगझिन आहे, तीनशे सदतीसावं. समाज म्हटलं तर पुष्कळ महासागरासारखा आहे. एक खासदार निवडून येऊ शकते नागपुरातून आणि जिकडे तिकडे लाखो लोक संख्येने समाजाची लोकसंख्या आहे. परंतु काही काही असे ज्येष्ठ लोक असतात, क्लास वन ऑफिसर असतात, त्यांना समाजाशी काहीही घेणं देणं राहत नाही. परंतु हे सर्व पुस्तकं गुगुटकर यांचं एक पुस्तक आहे लाईफ पार्टनर म्हणून, हे सर्व पाहायला पुष्कळ छान वाटतात. श्रीमंताचे मॅगझिन आहेत. श्रीमंत त्या संस्थेच्या माध्यमातून तुम्हाला भोजन चारतो, सर्व काही चारतो, पण तो सर्व पैसा समाजाच्या कलेक्शनचा असतो. परंतु आमच्या राजेश पिसे आज फुल नाही फुलाची पाकळी आपल्याला जर वाटत असेल की हे काय पुस्तक आहे, आज हा मेळावा म्हटलं तर तीनशे सदतीसावा तीनशे सदतीसावं पुस्तक आहे आणि या पुस्तकाच्या माध्यमातून आपण आपल्या मुला मुलींचे लग्न जोडत असतो आणि ते लग्न जोडले तरी संगीता ताईला माहिती नाही पडत, राजेश भाऊला माहिती नव्हते पडत, पांडुरंग पिसेला माहिती नव्हते पडत.
E T news network हर पल आपके साथ, बने रहिए आखिरी तक।
माझे नाव मनीषा गोविंदराव कर्डिले, निफाड, जिल्हा नाशिक. माझा मुलगा आहे चिरंजीव कृष्णा गोविंदराव कर्डिले. त्याचं शिक्षण post graduation data analytics strategy statistics आणि तो आता सध्या कॅनडा येथे टोरंटोमध्ये senior I T operations analyst at T D Bank Canada Toronto येथे आहे. त्याचं वार्षिक उत्पन्न आहे बावन्न लाख रुपये. त्याची उंची, सॉरी, त्याची जन्मतारीख आहे एक सात एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव. उंची आहे पाच फूट, रंग गोरा आहे.
ET News Network हर पल आपके साथ, बने रहिए आखिरी तक.
आजचा हा कार्यक्रम म्हणजे वर-वधू परिचय संमेलनच आपण आयोजित केला होता, पण सविता मॅडम यांनी फोन करून म्हणजे मला सांगितलं की नाही मॅडम, या कार्यक्रमामध्ये आपल्याला तुम्हाला पण थोडा सन्मान करायचा आहे. तर मी म्हटलं सन्मानासाठी मी हे कार्य करत नाही, जे काही आपलं कार्य आहे राजेशजी पिसे यांनी जे कार्य करून ठेवलेलं आहे त्यांना मी त्यांना मी मार्गक्रमण केलेलं आहे. आणि आपलं हे जे कार्य आहे हे गेल्या त्रेचाळीस वर्षापासून आपल्या तेली समाजामध्ये सुरू आहे. तसंच माझे सासरे स्वर्गीय श्री पांडुरंगजी पिसे यांनासुद्धा मी वंदन करते. तसेच आमच्याकडले साहेब राजेशजी पिसे यांनासुद्धा माझा प्रणाम. तसंच आलेल्या सगळ्या वधूवरांचं, पालकांचं, त्या सर्वांचंसुद्धा मी स्वागत करत आहे. आपल्या या कार्यक्रमामध्ये सविता मॅडम यांनी खरंच म्हणजे एक स्त्री स्त्रीचा जो आदर आहे किंवा सन्मान आहे हे खूप कमी पाहायला मिळते, पण त्यांचा मनाचा मोठेपणा आणि त्या जेव्हा माझ्याशी जुळल्या तर तेव्हा त्यांना असं वाटलं की म्हणजे एकदम म्हणजे त्यांना मनापासून एकमेकांविषयी आदर, प्रेम हे सगळं त्यांच्या वागण्यातून सगळं दिसत होतं. आणि त्यांनीसुद्धा आपल्या जीवनामध्ये खूप संघर्ष केला आहे, तर त्याच्यामुळे त्यांच्याप्रती आपलं म्हणजे मला पण त्यांच्याविषयी प्रेम वाटलं आणि त्यांनासुद्धा की हे आपलं कार्य पाहून आपल्या कार्यक्रमात आल्यावर त्यांनाही वाटलं की इतकं हे निरंतर कंटिन्यू चालणारं आपलं जे काम आहे ते खरंच म्हणजे वाखाणण्या म्हणजे वाखाणण्या जोगणं जोगं आहे. तर त्यामुळे सविता भावरकर मॅडम यांचंसुद्धा मी आभार व्यक्त करते. पण जी वरवधू संमेलनाची जी नीव राखली ती माझे जे सासरे आहेत श्री पांडुरंगजी स्वर्गीय श्री पांडुरंगजी पिसे यांनीच आखलेली आहे. तर त्यांचंसुद्धा एकदा सगळे टाळ्या वाजवून अभिवादन करतील असं मी सगळ्यांना विनंती करते. तसंच आमच्याकडले साहेब स्वर्गीय श्री राजेशजी पिसे यांनी आपल्या जे वडिलांचं कार्य आहे त्या कार्याला वटवृक्ष करण्याचं कार्य केलं. त्यांनी आपलं हे जे कार्य आहे ते फक्त म्हणजे फक्त त्या पुस्तकापुरते मर्यादित न ठेवता पूर्ण महाराष्ट्रभर, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिसा सगळ्या सगळ्या ठिकाणी आपलं मासिक पोस्टाने जाते तेली समाजामध्ये. आणि असं निरंतर चालणारं आपलं एकमेव मासिक आहे. बाकीच्या संस्था पुस्तकं काढतात, सहा महिन्यातून एकदा काढतात किंवा सहा वर्षभरातून दोन काढतात, पण निरंतर कंटिन्यू काढणारं हे एकच आपलं पुस्तक म्हणजे स्नेही पुकार आहे. त्याच्यामुळे मी मी खूप लहान आहे या कामामध्ये. जे राजेशजी पिसे आहेत, माझे जे सासरे आहेत, त्यांनी पूर्ण ह्या कार्याला वटवृक्ष केलेला आहे.
ET News Network हर पल आपके साथ, बने रहिए आखिरी तक।
ज्यांच्या माध्यमातून आज हा कार्यक्रम सुरू आहे त्यांच्या प्रतिमेला मी विनम्र अभिवादन करते. डोळे भरून येतात तुमचा फोटो बघितल्यावर, डोळे भरून येतात तुमचा फोटो बघितल्यावर, जीवन असे जगलास की मृत्यूला पण लाज येईल, जीवन असे जगलास की मृत्यूला पण लाज येईल. तुमचे आयुष्य छोटे होते पण सुंदर होते, तुमचे आयुष्य छोटे होते पण सुंदर होते, पण आमच्या आयुष्यातून निघून गेले. तुमच्या आठवणी आमच्या कायम लक्षात राहतील, तुमच्या आठवणी मात्र कायम लक्षात राहतील. जिंदगी ऐसी जिओ मौत भी शर्मा जाए, जिंदगी ऐसी जिओ मौत भी शर्मा जाए, कार्य ऐसा करो जो दूसरे को काम आए, कार्य ऐसा करो जो दूसरे को काम आए. असे आपले सर्वांचे लाडके स्वर्गीय राजेश पिसे सर. दोन हजार अठरामध्ये पिसे सरांचा मला कॉल आला, त्यावेळी मी मुंबई मंत्रालयात होते, सरांशी बोलू शकले नाही. नंतर मी सरांना फोन करून विचारले, सर मला आधीपासूनच ओळखत होते पण मी सरांना ओळखत नव्हते. मला माझ्या प्रोफाईलबद्दल सरांनी विचारले, मॅरेजकरिता रेडी नाही झाला का मॅडम अजून? त्यावर मी न बोलता सरांना कॉलेजच्या जाहिरातीबद्दल बोलली व स्नेही पुकार पुस्तकात जाहिरात दिली. नंतर सर मला वधूवर परिचय कार्य मेळावा कार्यक्रमासाठी बोलवायचे, पण मी माझ्या कामाच्या व्यापामुळे कार्यक्रमाला येऊ शकले नाही. पण सर मला फोन करत राहायचे आणि मी सुद्धा माझे मोठे भाऊ म्हणून सरांशी बोलायचे, कारण मला भाऊ नाही. पण सरांच्या बोलण्यातून मला नेहमी धीर मिळायचा व सर मला नेहमी म्हणायचे, आपल्या तेली समाजामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक महिला असून कमी वयामध्ये समाजामध्ये मोलाचे योगदान योगदान देत आहे. याबाबत सर मला नेहमी प्रोत्साहित करायचे. त्यावर मी सरांना नेहमी बोलायचे, सर ज्याप्रमाणे तुम्ही रात्रंदिवस समाजकार्य करता त्याचप्रमाणे मी देखील कार्य करते. अशा प्रकारे सरांना मी बोलायचे. सर त्यावर मला म्हणायचे, काही लोक असे असतात आपलं ठेवते झाकून आणि दुसऱ्याचं पाहते वा-, वाकून. अशा कर्मयोगी समाजरत्न यांना माझ्याकडून पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करते.
वेळ असा येतो, मगाशी मॅडम बोलल्या की तुम्ही बोला. मी सरांसोबत, राजेश सरांसोबत, राजेश सरांनी जेव्हा म्हणजे संमेलन घ्यायचे, एकदा चंद्रपूरला संपर्क आला, एकदा वर्धेला आला. वर्धा माझं गाव असल्यामुळे वर्धेला तर होतोच, चिमूर ब्लॉकमध्ये माझी सर्व्हिस असल्यामुळे मी खडसंजीला राहत होतो, चिमूरला सुद्धा त्यांच्या संपर्कामध्ये आलो. दुरून दिसलं की सर खरंच म्हणजे एक दोनदा भेट झाल्याबरोबर ते दुरूनच नावासहित आडनावासह मला आवाज देऊन बोलवायचे आणि ब्रह्मपुरीला सुद्धा मला संपर्क आला. असा बरेचदा संपर्क येऊन त्यांच्याशी माझे निगडीत आहे.
भीमराज सौरजी वैद्य. ॲक्च्युली माझं राजेश सरांसोबत खूप जुना परिचय होता आणि I think सात आठ वर्ष अगोदर ते आमच्या घरी आले होते. ते आमच्या पूर्ण कुटुंबाला ओळखायचे. माझी दोन ताई पी एच डी झालेल्या आहेत, तर त्यावेळेस लग्नासाठी बऱ्याचदा ते आमच्या घरी यायचे आणि बऱ्याचदा आम्ही त्यांचं म्हणजे बायोडाटा वगैरे दिला होता. त्यानंतर ते रेग्युलर संपर्कात राहायचे, पर नंतर काही काळात आमचा संपर्क तुटला, कारण आम्ही आमच्या बिझी शेड्यूलमध्ये एवढं बिझी झालो की आम्हाला कार्यक्रमाला यायला नाही मिळाला. एकदा असंच वर्धेला गेल्यानंतर मॅडमसोबत परिचय झाला, सविता मॅडमसोबत. तर त्यावेळेस त्यांच्यासोबत परिचय झाला, त्यांनी त्यांच्या कॉलेजबद्दल वगैरे सांगितलं आणि खरंच ते उत्कृष्ट कार्य करतात आहे. म्हणजे काय म्हणता येईल, कुटुंब सांभाळून, शिक्षण संस्था सांभाळून आणि सगळ्या काय म्हणता येईल नर्सिंग कॉलेज चालवून, विद्यार्थी घडवून, आणि त्यांनी सांगितलं की त्यांचे बरेच विद्यार्थी गव्हर्नमेंटला लागले. हे खरंच कौतुक करण्यालायक आहे आणि मला असं वाटते की त्यांनी हे कार्य पुढे अजून चालू ठेवावं आणि.
E T news network हर पल आपके साथ, बने रहिए आखिरी तक।